नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 2019ला भारतीय राजकारणात पेगासस हा एक नवीन शब्द आपल्याला ऐकायला मिळाला. विरोधी पक्ष नरेंद्र मोदींवर आरोप लावत होते की पत्रकार, सरकारच्या विरोधात बोलणारे ॲक्टिव्हिस्ट आणि विरोधी नेत्यांचे फोन सरकार पेगासस सॉफ्टवेअरद्वारे ट्रॅक करते. हा सॉफ्टवेअर इस्रायलने मोसादच्या ऑपरेशनसाठी बनवला होता, ज्याद्वारे शत्रूच्या फोनमधली सर्व माहिती, ज्यात त्याची location, call recordings, email, password, photo, तुम्ही म्हणाल ती माहिती शत्रूला भनक न लागता हा सॉफ्टवेअर तुम्हाला आणून देतो. यामुळेच हे सॉफ्टवेअर कुठल्याही देशाला इस्रायली सरकारच्या परवानगीशिवाय जाऊच शकत नाही. म्हणून विरोधी नेत्यांचे आरोप होते की इस्रायलसोबत हात मिळवणी करून मोदींनी पेगासस भारतात आणला आणि त्यांच्या विरोधात बोलणाऱ्या सर्व नेत्यांच्या फोनमध्ये आज पेगासस आहे. पुढे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं, पण सरकारने पेगासस वापरलाय याबद्दल काही ठोस पुरावे मिळाले नाहीत आणि कोर्टानेही शेवटी म्हटलं की राष्ट्रीय सुरक्षेसाठी केंद्र सरकार पेगासस वापरत असेल तर यात कोणालाही समस्या होण्याची गरज नाही. पण मला आज असं वाटतंय की जगातील सर्वोत्तम पत्रकार संजय राऊतांनी इस्रायलसोबत डायरेक्ट डील करून पेगासस मागवला आणि तो Amit Shah आंच्या कार्यालयात बसवला. म्हणून तर त्यांना eknath shinde आणि Amit Shah आंच्या बैठकीत बोललेला एक आणि एक शब्द माहिती झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांमध्ये काही मुद्द्यांवरून भांडणं सुरू आहेत हे सर्वांना माहिती आहे. एकनाथ शिंदेंविषयी तर मी व्हिडिओ सुद्धा बनवला होता की ते नेहमीच देवेंद्र फडणवीसांना डावलण्यासाठी छोट छोट्या गोष्टी घेऊन नरेंद्र मोदी व Amit Shah आंची भेट घ्यायला दिल्लीत जात असतात. आता अशीच एक घटना काही दिवसांपूर्वी घडली, जेव्हा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी डोंबिवलीत शिंदे सेनेतील महत्त्वाच्या नेत्यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश दिला. त्याच्या विरोधात तक्रार करायला eknath shinde Amit Shah आंची भेट घेण्यासाठी दिल्लीला गेले. त्यांच्यात काय संवाद झाला हे मलाच काय, या संपूर्ण जगात त्या दोघांना सोडून कोणालाच माहिती नाहीये. तरीही संजय राऊतांना त्या दिवशी दिल्लीत झालेल्या चर्चेतला शब्दशः संपूर्ण संवाद माहिती झाला आणि दुसऱ्याच दिवशी लगेच त्यांनी त्यावर सामन्यात अग्रलेखही लिहून टाकला. तसं राऊतांची तब्येत खूप खराब आहे, त्यामुळे त्यांनीच हा अग्रलेख लिहिलाय का याबद्दल सांगता येणार नाही. पण अग्रलेख वाचल्यावर त्याची भाषा बघून तुम्हालाही विश्वास होईल की इतकी सुंदर पटकथा फक्त संजय राऊतच लिहू शकतात.
आणि त्यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून फोटोही अपलोड केला होताच की आजारपणातही लिहिणं आपण थांबवलं नाहीये. त्यामुळे मग आपण गृहीत धरू की हा अग्रलेख सुद्धा संजय राऊतांनीच लिहिला असेल. या अग्रलेखात Sanjay Raut अगदी विस्तृतपणे लिहितात की बैठकीत एकनाथ शिंदेंनी Amit Shah आंना म्हटलं की रवींद्र चव्हाण पैशांचा वापर करून आमचे पदाधिकारी विकत घेत आहे, हे आम्ही अजिबात सहन करणार नाही. हे ऐकताच Amit Shah एकनाथ शिंदेकडे पाहून हसले. तेव्हा शिंदे शहांना विचारतात की साहब आप हस क्यों रहे हो? याच्या उत्तरात Amit Shah शिंदेंना जे म्हणतात ते फार महत्त्वाचं. चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून शहा शिंदेंना म्हणतात की कोण कोणाचा पक्ष फोडतोय? मुळात तुमचा पक्ष हा आम्ही म्हणजे भाजपने फोडाफोडी करून बनवला. तुम्ही फुटलात, आम्ही त्याला पक्ष म्हणून मान्यता दिली, म्हणून तुम्ही पक्ष वगैरेची भाषा आज वापरताय. तुमचा जो काही पक्ष आहे तो भाजपचीच उपशाखा आहे. पुढे अजून शहा म्हणतात की शिंदे जी आप क्रोनॉलॉजी समझ लीजिए. पैसे वाटून माणसं फोडणं हा मुळात तुमचा हातखंडा आहे. त्यामुळे चव्हाण तेच करत असतील तर वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. आप मुंबई जाओ और रवींद्र चव्हाण के साथ बैठकर चाय पियो. उगाच फालतू तक्रारी घेऊन दिल्लीकडे येऊ नका. या संवादाचा आधार देत Sanjay Raut प्रश्न विचारतात की शिंदे म्हणालेत की त्यांचा सन्मान राखण्याचा शब्द Amit Shah आंनी दिलाय, मग याला सन्मान राखणं म्हणतात का? एकतर संजय राऊतांना मी खरंच मानलं की त्यांच्या एवढा महान पत्रकार पुन्हा होणे नाही. मोदींनी लगेच कॅबिनेट मंत्र्यांची बैठक बोलावून राऊतांना भारतरत्न देण्याची घोषणा केली पाहिजे आणि सोबतच पत्रकारांचा सर्वोच्च पुरस्कार पुलित्झर व नोबेलसाठी सुद्धा राऊतांचं नाव भारताकडून पाठवलं पाहिजे, कारण राऊतांशिवाय जगात दुसरा पत्रकार नाही जो गृहमंत्री कार्यालयात काय चर्चा झाली हे शब्दशः तुम्हाला सांगू शकेल. आणि हे तर संजय राऊतांसाठी काहीच नाहीये. त्यांची सूत्र तर थेट अमेरिकेचे राष्ट्रपती, इंग्लंडचे महाराजा आणि रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांच्यापर्यंत आहे. म्हणून तर हे तिघं एका खोलीत बसून जगातल्या सर्व समस्या बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंविषयी चर्चा करत होते की uddhav thackeray नामक गृहस्थ आहेत कोण, जो कोणासमोरही झुकत नाही, हार मानत नाही. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर मिळवायला अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्रपती जो बायडन यांनी संजय राऊतांना फोन केला. आता तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास होत नसेल तर स्वतः तुमच्याच कानाने एकदा ऐका की Sanjay Raut काय सांगताय.
रशियाचा अध्यक्ष पुतीन आणि जो बायडन अमेरिकेचे अध्यक्ष आणि सध्याचे इंग्लंडचे महाराज चार्ल्स या तिघांचं सकाळी कॉन्फरन्सिंग झालं आणि त्यांनी विचारलं की uddhav thackeray कोण आहे? या माणसाची कमाल आहे, हा माणूस हार मानत नाही, त्याच्यावरती इतकी संकट आली, हे कोण है आदमी? उद्या जर आम्हाला युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर उद्धव ठाकरेंचा आम्हाला सल्ला घ्यावा लागेल.
विनोद बाजूला ठेवून मला खरंच हा प्रश्न पडलाय की संजय राऊतांच्या या वक्तव्यावर टाळ्या वाजवणारे हे कोण आहे आणि किती मूर्ख असतील? त्यांना खरंच असं वाटतंय की दोन शक्तिशाली देशांचे राष्ट्रपती उद्धव ठाकरेंविषयी चर्चा करत असतील. मला तर वाटतंय की आता रशिया युक्रेनचं युद्ध फक्त uddhav thackeray आणि संजय राऊतच थांबवू शकतात. यासोबतच मला यावरही पूर्ण विश्वास आहे की उद्धव ठाकरेंची अल कायदा, हमास यांच्यासोबत सुद्धा चांगले संबंध असतील, कारण त्यांना इस्रायल विरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळते कुठून? उद्धव ठाकरेंकडूनच. त्यामुळे त्यांनी 2-4 फोन लावले तर मला पूर्ण विश्वास आहे की ते रशिया युक्रेनसोबत इस्रायल आणि हमासचंही युद्ध थांबवू शकतात. हमासवाले उद्धव ठाकरेंचा शब्द अजिबात टाळणार नाहीत. वरून हा संदेश जर स्वतः Sanjay Raut गाझाला घेऊन गेले आणि सोबतीला जितेंद्र आव्हाडांना घेतलं तर मग विषयच संपला. आव्हाड छातीवर I love गाझाचा पोस्टर लावतील आणि Sanjay Raut उद्धव ठाकरेंचा फोटो हातात घेतील आणि सुरक्षेशिवाय हमासला भेटतील व याने युद्ध जागच्या जागी संपून जाईल. संजय राऊतांनी लिहिलेल्या अग्रलेखाचं तात्पर्य हेच आहे की उबाठा गटाला निवडणुका कशा जिंकवायच्या या एका प्रश्नाचं उत्तर सोडून uddhav thackeray आणि संजय राऊतांना जगात कुठे काय घडतंय हे मुंबईत बसल्या ठिकाणीच दिव्य दृष्टीने कळतं. महाभारत काळात जी दिव्य दृष्टी महर्षी वेदव्यासजींनी संजयला दिली होती तीच दिव्यदृष्टी आज संजय राऊतांकडे सुद्धा आहे, ज्याचा वापर लवकरात लवकर नरेंद्र मोदींनी करून घेतला पाहिजे, कारण राऊतांसारखे दिव्य पुरुष हजार वर्षांतून एकदाच जन्माला येतात. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.